जय महाराष्ट्र, जय भारत. मी तुमचा दोस्त अरुण पाटील. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे anp Knowledge Guru. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोरीगडला. तर आजची जी राईड आहे ना, एकदम धम्माल राईड होती, एकदम धुकं पडलेलं होतं आणि आता बेस पॉईंटला पण आहे. तर वरती जायचपर्यंत तुम्हाला हे राईडचे व्हिडिओ थोडेसे एन्जॉय करा आणि आपण राईड चालू करू. आपल्यासोबत जे आहेत त्यांचं इंट्रोडक्शन वरती जाऊनच करू आपण, जे एक एकेला आपण लाईनमध्ये घेऊ इंट्रोडक्शनला. So let's enjoy the video. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. मित्रांनो, आता आपण खोपोलीमध्ये पोहोचलोय. रोडचे काय जास्त फुटेज मी नाही दाखवणार तुम्हाला, कारण की हा नेहमीचाच रोड आहे आपला. थोडासा नाश्ता करू आपण आणि त्याच्यानंतर नाश्ता करून पुढची वाट धरू. आपला एक साथीदार होता इकडे. हा रोड आता सध्या आपल्याला पूर्णपणे लोणावळ्यापर्यंत जायचं आहे. तिथूनच आपल्याला राईट घेऊन जायचं आहे. तर लोणावळ्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. काय झालं? आपला lonavala घाट बोला, खोपोली घाट बोला, काही पण बोलू शकता, पण आता घाट चालू झालेला आहे आणि आता आपण थोडासा नाश्ता केलेला आहे आणि आता घाटातून वरती जायचं आहे. तर एन्जॉय करा थोडेसे घाटातले सीन मस्तपैकी. भरपूर वेळा व्हिडिओ बनवलेले आहेत मी या घाटातले, दोन तीन व्हिडिओ आहेत, कारण की आपला नेहमीचाच रोड आहे हा. मित्रांनो, हा आहे अद्भुत महाराष्ट्राचा नजारा. हा फेमस आहे lonavala आपला आणि लोणावळ्याच्या टॉपला आहे मस्तपैकी धुकं पडलंय. याला धुकं बोलू शकता किंवा पावसाचे जे बारीक बारीक थेंब आहेत, बूंद आहेत ते बोलू शकता. आणि पुढचं काहीच दिसत नाही, काहीच. आणि अशा नजाऱ्यासाठी तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही. मान्सूनमध्ये तुम्ही इकडं लोणावळ्यामध्ये पण, lonavala असेल किंवा आपला पाचगणी बोला, पाचगणीला पण, त्याच्यानंतर माथेरान, मस्त तुम्ही हे सीन एन्जॉय करू शकता. लवली, जबरदस्त, अद्भुत. आणि हा पूर्णपणे धुक्यामध्ये डोंगर गेलेला आहे हा. Lovely man, lovely.
जबरदस्त सीन आहे. हो, गोप्रो मध्ये मला तर नाही वाटत की काय दिसत असेल, कारण की डोळ्याने जेवढे पुढची जी दहा दहा नाही वीस फुटावरची गाडी दिसत नाही. आणि आपले हे सगळे साथीदार एकत्र आलेलो आहेत. आज आपल्यासोबत एक दोन तीन चार पाच सहा गाड्या आहेत आज. आणि हे रायडर्स जातात बेनली वगैरे घेऊन. आणि हा आपला मेन हायवे आहे जाण्यासाठी. बाईक्सना तिकडं एंट्री नाही आहे, अलाउड नाही आहेत बाईक्स. पण आपण राईड घेतलेला आहे. हे राईड घेऊन आपली ए झेंडू, I love Lonavala, wow wow wow, चक्की फेमस. आणि हा जो आहे तो टायगर पॉईंटकडे जाण्याचा रोड आहे. आज विकेंड असल्यामुळे भरपूरच गर्दी आहे इकडे. परत आपल्याला राईडला जायचं आहे. I hope आपले गाईड <laughs> लावले जबरदस्त. lonavala लेक, भुशी डॅम. मला वाटतं हा भुशी डॅम आहे, सॉरी lonavala लेक बोललो मी, पण हा भुशी डॅम आहे. हे भाईसाहेब पाणी उडवत चाललेत. लास्ट टाइम आपण आलो त्यावेळेला आपल्याला एंट्री नाही भेटली इकडे. आणि मित्रांनो आता आंबेवाली, सॉरी तर मित्रांनो आता aamby Valley स्टार्ट झालेलं आहे. aamby Valley येथून सतरा किलोमीटर आहे. आणि हा नजारा बघू शकता तुम्ही, लवली मॅन लवली, जबरदस्त वातावरण आहे. घाट सेक्शन चालू झालेला आहे. पावसाचे बारीक बारीक बूंद पडतात तोंडावरती, जाम भारी अल्टिमेट नजारा आपला नेहमीचा dialogue, ultimate, lovely man lovely. बघू शकता तुम्ही हे. आणि बाकीचे साथीदार कुठे आहेत? बाकीचे साथीदार लय मागे राहिले.
Aamby Valley, Aamby Valley बोललो मी मगाशी, पण aamby Valley, valley म्हणजे एक दरी असते, त्याचं काय बोलतात त्याला, दोन दऱ्यांच्या मधली जी जागा असते त्याला व्हॅली बोलतात. लवली. घाट सेक्शन स्टार्ट झालेला आहे. बाकीचे लोक येतात पाठीमागून. तीन रायडर आपले पुढे आहेत, दोन मागे आहेत, आपले एक या सहा बाईक्स आहेत आज आपल्यासोबत. काय अद्भुत नजारा आहे यार, सिरियसली मजा आली. हे दोन रायडर आपले आलेत, बाकीचे डॉमिनरवाला पाठीमागे आहे, तो पण येतोय. हो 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 हो. आणि हा कडक कडक असा टर्न आलेला आहे, चढ पण आलेला आहे. <laughs> तो रायडर आमचा. मित्रांनो, काय हा रोड, काय तो नजारा. आणि हा आहे महाराष्ट्र, अद्भुत महाराष्ट्र. तुम्हाला बाहेर कुठे जाण्याची गरज नाही आहे. जबरदस्त. तर मित्रांनो, थोडं रोडचं कन्फ्युजन झालं होतं आणि परत एकदा आपण चाललोय अशा अद्भुत सफरीमध्ये. लवली मॅन, लवली, जबरदस्त. अशा वातावरणामध्ये बाईक चालवणं एक अमेझिंग असतंय. लवली. पावसाचा आनंद घेताना लोक पण जबरदस्त. पण lonavala चा फेमस जो स्पॉट आहे, टायगर पॉईंट बोला किंवा लायन पॉईंट बोला, तर लायन पॉईंट जवळ आपण आलोय. आणि लायन पॉईंट हा टॉप आहे lonavala चा. आणि तुम्ही हा आता सध्या नजारा बघताय. लवली, जबरदस्त, अप्रतिम असा नजारा आहे. आणि ही चालू झालेली आहे aamby Valley, ultimate Maharashtra. वो परत आता पूर्ण क्लीन झालेलं आहे वातावरण आणि aamby Valley वरखडी झालेलं आहे पुढून वरखडी. आणि मित्रांनो हा समोर बघताय तो तोच आपला किल्ला आहे. पहिलं दर्शन आपल्याला झालेलं आहे किल्ल्याचं. मित्रांनो ऑफिशियल आपला ट्रेकिंग चालू झालेला आहे कोरीगडचा. तर आता वाजलेले आहेत सव्वा बारा. आता वरती जायसपर्यंत आपल्याला एक्झॅक्ट किती टाईम लागतोय काउंट करूया. आणि आजचं वातावरण आहे एकदम झक्कास आहे असं ट्रेकिंग करण्यासाठी, कारण की थोडा थोडासा पाऊस येतोय, हलके हलके पावसाचे बूंद येतात आणि अशा वातावरणामध्ये ट्रेकिंग करणं एक अमेझिंग असतंय. आणि मी आता तुम्हाला सगळ्यांशी इंट्रोड्यूस करतो, जास्त टाईम नाही घ्यायचा. ह्याला ओळखत असेल किरण ससाने. हा आपला एक लास्ट इयरचा एक व्लॉग आहे माळशेज माळशेज घाटचा, त्याच्यामध्ये हा होता अमोल ॲज युजल. त्याचबरोबर Majhi Ride नवीन यूट्यूबर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, सपोर्ट करा, त्याला पण करा, मला पण करा. <laughs> आणि ओ हो हो स्लिपरी आहे. हा एक नवीन दोस्त आहे आपल्यासोबत, त्याचबरोबर हा एक आहे. फर्स्ट लुक आहे कोरीगडचा. टॉपला तुम्ही बघताय, त्या टॉपला आपल्याला जायचं आहे. वरती भगवा फडकत आहे. सध्या आता एकदम धुके पडलेलं आहे, पावसाचे बूंद आहे, त्यामुळे तो दिसत नाही. तर आपल्याला हा पूर्ण वरती चढायचा आहे. तर गडाचा थोडासा इतिहास मी सांगेन तुम्हाला जसं जसं पुढे जाईल तसं तसं. तर या गडाची आता जी हाईट आहे, उंची, ती नऊशे तेवीस मीटर आहे, म्हणजे समुद्री सपाटीपासून. तर ऑलमोस्ट म्हणजे एक किलोमीटर पकडा अशी समुद्री सपाटीपासून. तर तेवढं आपल्याला ट्रेक करून जायचं आहे वरती. पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. आपल्या पाठीमागं हा आहे कोरीगड आणि आपला हा हळूहळू गडाची वाट आपण सर करतोय. आपले साथीदार आहेत आपल्यासोबत. सो मस्त वाटतंय, वातावरण भारी आहे ट्रेकिंग करण्यासाठी. पाऊस जास्त जोरात पण नाही आणि कमी पण नाही, अशीच रिमझिम पाहिजे, जायचपर्यंत मजा येईल.
मित्रांनो, अद्भुत असा आपला सफर चालू आहे. मस्तपैकी जंगल आहे, झाडे आहे. डायलॉग तर नाही मारायचा आपल्याला, काय तर डोंगर काय ती झाडी आणि हा लवली लवली नजारा. <laughs> तर मित्रांनो, बोर्डवरती गडाचा थोडासा इतिहास आपण बघितला आणि हा आता प्रॉपर रोड गडावरती चाललाय.
तर मित्रांनो, सोळाशे छप्पनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात मावळातील तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर त्याचबरोबर कोरीगड हा स्वराज्यात सामील करून घेतला होता. त्याच्यानंतर शंभूराजांच्या मृत्यूनंतर तो मोगलांच्या ताब्यात गेला आणि इसवी सन सतराशेमध्ये पुन्हा मराठ्यांनी लढा देऊन हा गड मराठा साम्राज्यामध्ये सामील केला. त्यानंतर मार्च अठराशे अठरामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचा कर्नल पॉर्थर याने कोरीगडावर आक्रमण केले आणि किल्ला काबीज केला.
तर मित्रांनो, गडावरती जाताना तुम्हाला पहिलाच हा स्पॉट आहे. तर इथं छोटंसं एक गणपतीचं मंदिर आहे आणि एक छोटीशी गुफा आहे. तर याच्या आतमध्ये इथं थोडंसं पावसाचं पाणी आहे आणि आतमध्ये आतमध्ये पूर्ण अंधार आहे. तर मित्रांनो, ह्या साईडला एक पाण्याचा कुंड आहे, हे बघू शकता तुम्ही. कमान कमान दिनेश. फायनली आपण गडाच्या तटबंदीजवळ पोहोचलो आहे आणि हा गडाचा दरवाजा आहे, इथून आतमध्ये जायचं आहे. आणि ह्या ज्या भक्कम भिंती आहेत गडाच्या त्या तुम्ही बघू शकता. तर वरती जाऊन तुम्हाला अद्भुत नजारा दाखवतो. आणि हा पूर्ण पॅच आपण कव्हर करत पायऱ्याच आहेत, जास्त काय डिफिकल्ट नाही आहे हा रोड, तर इझिली तुम्ही येऊ शकता. तर वरती जाऊया आपण. आणि मित्रांनो, हा गडाचा भक्कम दरवाजा तुम्ही बघताय.
लावले. आणि ही गडाची तटबंदी लावले. आणि फायनली आपण गडाच्या टॉपवरती पोचलेलो आहेत. इकडे एक शिवमंदिर आहे आणि हा एकदम धुक्यात पसरलेला हा पूर्ण गडाचा परिसर, एक अद्भुत वातावरण आहे. आजूबाजूला तुम्ही बघत असाल पावसाची रिमझिम चालू आहे. Ultimate view. तर आजूबाजूचा परिसर थोडासा एक्सप्लोर करूया.
ए दोन कांदे ठेवलेले.
शंकर मंदिर आहे, आपण शंकर मंदिराजवळ पोहोचलोय आणि इथं त्या काळातल्या ह्या चार तोफा आहेत, त्यांना अजूनपर्यंत जतन करून ठेवलेल्या आहेत. ही एक नंबर, ही थोडीशी ब्रेक झालेली, तुटलेली आहे. आणि ह्या साईडला दोन, ही एक छोटीशी आहे आणि त्याच्यापेक्षा एक मोठी. मंदिर, महादेव मंदिर बोला किंवा शंकर मंदिर, छोटीशी पिंड आहे. त्याची तटबंदी आहे आणि त्याच्यावरून आपण चाललोय. साथीदार सगळे आपले मागे आहेत. थंड थंड हवा येते आणि भिजल्यामुळे थोडंसं थंडी वाजायला लागलेली आहे. आणि पुढे I think ropeway आहे, मला वाटतं डायरेक्ट खालून पण आपण येऊ शकतो रोपवेने. आता सध्या हे ऑपरेशनमध्ये नाही आहे बहुतेक. आणि हा खालचा नजारा पूर्ण धुकं पडलाय, काहीच दिसत नाही. आणि मित्रांनो, हा पूर्ण कोरीगडचा परिसर पूर्ण पावसामध्ये धुक्यामध्ये लुप्त झालेला आहे, लुप्त. आणि अशाच पावसामध्ये आपण आनंद घेताना आणि या गडाचा परिसर एक्सप्लोअर करताना एकदम अप्रतिम हा नजारा आहे. आणि ह्या ज्या गडाच्या तटबंदी आहेत ह्या अजून तशा तशा मजबूत आहेत, जबरदस्त. तर एक्सप्लोअर करताना एक अद्भुतच अनुभव आहे हा, एक सुकून भेटतो असा अशा वातावरणामध्ये जायला. आणि मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे, आपले साथीदार पुढे गेलेले आहेत. हा पूर्ण असा तटबंदीच आहे, तर या साईडून जाऊन एक पूर्ण राऊंड मारून आपण यायचं आहे.
आणि हा जो मधला पॅच बघताय तुम्ही, तर पूर्ण ह्याच्यामध्ये पूर्ण खाली आहे, गवत उगवलेला आहे. आणि हा आजूबाजूचा नजारा लावली जबरदस्त. हा इकडे खाली काहीच दिसत नाही, धुक्यामुळे पूर्ण खालची जी गावं आहेत ती पूर्ण धुक्यामध्येच गेलेली आहेत. आणि आता हा तो जो टॉप आहे त्या साईडला तुम्हाला दिसत असेल थोडा बहुत, तर टॉपला जायचं आपण. तिकडे एक भगवा आहे जो खालून तुम्हाला मी दाखवला होता, तर त्या भगव्याजवळ जायचं आहे. तर तो गडाचा इन पॉईंट आहे. आणि I guess त्या साईडला पण काहीतरी रोपवे दिसतोय. I hope गोप्रोमध्ये दिसत असेल थोडासा. आणि पूर्ण असाच आपल्याला परत रिटर्न जायचं आहे. तो इन पॉईंट आहे कोरीगडाचा. आणि आज विकेंड असल्यामुळे भरपूरच गर्दी आहे, तुम्ही पब्लिक बघू शकता. लवली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गवते गजाश्वपते भूपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय! छत्रपती शिवाजी महाराज के जय! जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव, नमः पार्वतीपते, हर हर महादेव.
मित्रांनो शेवटचा एंड पॉईंट, तिथं थोडंसं फोटोशूट आणि आता आपण परतीची वाट धरलेली आहे. आणि आलेलो होतो आपण त्या साईडून आणि आता जातोय ह्या साईडची तटबंदी आहे तिकडून. आणि जबरदस्त असा मोसम आहे, फॉग आहे, थोडीशी पावसाची रिमझिम परत एकदा चालू झालेली आहे. आणि मित्रांनो ह्या गड्याचा जो एरिया आहे तर याच्यामध्ये आजूबाजूला अशा छोट्या छोट्याशा गुफा बनलेल्या आहेत. ह्या साईडला पण आहे, तर जाऊन येऊ इकडून. तर हा एक बघू शकता तुम्ही, ही एक गुफा आहे, त्याच्या आतमध्ये पण जायला आहे. त्या साईडला पाणी अजिबात नाही आहे.
तर अशा या खोल्या बनलेल्या आहेत, खोल्या बोला किंवा गुफा बोला, पूर्ण दगडामध्ये ह्या कोरलेल्या आहेत. याच्यामध्ये पाणी जाण्याची झिरो पर्सेंट पर्सेंट चान्सेस आहेत. आणि दुसरी एक तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी तुम्हाला. ॲक्च्युली मला वाटतं याचा यूज अशासाठी होत असेल की ही जी एक छोटीशी वाट बनवलेली आहे, मे बी हे जर पाणी जर झिरपून येणार असेल तर ते याच्या थ्रू बाहेर जावं, म्हणजे याच्या आतमध्ये न. गडावरचं तळं आहे मित्रांनो हे, आणि आता याची खोली किती आहे माहीत नाही. आणि हे पाणी बघा. तर मित्रांनो गडाचा पूर्ण परिसर आपण एक्सप्लोअर केलेला आहे, तुम्ही पाहिला असेल. आणि आता सगळेजण गारटलेले आहेत, कारण की हवा सगळे भिजलेले आहेत आणि हवा पण थंड येते, पावसाचे पण रिमझिम चालू आहे. आणि अशामध्ये हा एक अद्भुत अद्भुत नजारा तुम्ही बघत आहात आणि अप्रतिम हा एक्सपिरियन्स आहे सर्वांसाठी. तर तुम्ही येणार असाल तर ट्रेक करू शकता. आज थोडंसं वातावरण आहे तर जास्तच फॉगी आहे, त्यामुळे काय जे आजूबाजूचा नजारा येतो तो जास्त डिस्प्ले होत नाही आहे. तर हे तुम्ही बघू शकता, जबरदस्त लावले. छोटंसं मंदिर आहे, कोराई देवीचं मंदिर आहे. तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो, देवीची मूर्ती आहे.